Good morning.
Good morning.
<laughs> छान झोप झाली आहे, टरटरून झोप झाली आहे आणि आता 7 वाजलेत सकाळचे. लवकर ब्रेकफास्ट आहे कारण नंतर बरेच ग्रुप्स येतात आणि गर्दी <laughs> गर्दी होते असं शिंदेबाईंचं म्हणणं आहे. तर आम्ही लवकर जाणार आहोत आणि 8 वाजता निघणार आहोत कारण आम्हाला शॉपिंग करायचं आहे. म्हणजे असं म्हणणं आहे की 5, 5:15पर्यंत परत येऊ आणि इथे खालीच एक छानवालं लोकल मार्केट आहे, तर तिथे जरा फिरणार आहोत. तर आता ब्रेकफास्टला जाऊया, बघूया ब्रेकफास्टला काय काय आहे. ब्रेकफास्ट झालाय. पॅशन फ्रूट खाऊन बघूया खाऊन बघूया म्हणून लय खाल्लंय <laughs> आणि फ्रूट्सच खाल्ले आहेत सगळी, कारण सटर बटर तर कदाचित खायला लागेलच बाहेर पडल्यावर. पंपकिन सूप खूप छान होतं, अगदीच म्हणजे खूपच छान होतं.
Dragon fruit, passion fruit,
Dragon fruit, passion fruit.
कलिंगड नाही, नो.
नको. ग्रुपमध्ये प्रवास केल्याचा हा एक फायदा असतो की सतत तुमची काळजी घेणारे कोण ना कोणतरी तुमच्या आजूबाजूला असतात. So dragon fruit, passion fruit, कलिंगड, पपई आणि काय होतं?
बनाना.
काल केळं होतं, आज केळं दिसलं नाही मला. तर असं सगळं तुडुंब नाश्ता केलेला आहे. आता आम्ही ज्या आयलंडला जाणार आहोत ती काहीतरी 3-4 आयलंड्सचं असा समूह आहे आणि त्याच्यात युनिकॉर्न नावाचं पण आयलंड आहे असं म्हणे. आता मला ती ना ही इतकी नावं इतकी वेगवेगळी आहेत की तिथे गेल्याशिवाय आता होचिमिन पण आत्ता आत्ता जरा डोक्यात बसायला लागलं की होचिमिन, तर तिथे गेल्यावर कळेल. सो बघूया कुठे जायचं ते, पण फार मज्जा येईल असं वाटतंय. आणि आयलंडला जायचं असल्यामुळे आज सगळ्यांचा आमचा ड्रेस कोड ब्लू आहे, तर असं छान आहे. एक एक छोट्या छोट्या गमती आहेत पण मजा येते. सो बघूया काय काय घडतंय.
प्रपाहि.
गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
Vietnam की रंगी शाम, देखो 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 देखो, Evening in Vietnam.
ती मागे मागे बघ तुझ्या फ्रेम मध्ये आली आहे ती. काय काय दिलंय?
हे हॉट चॉकलेट शॉट आहे, hot chocolate shot. Namaste namaste.
And welcome to my country in the Mekong Delta. My name Chin. Chin Chin.
अरे व्हिएतनाम मध्ये चीन.
चीन.
Chin Chin.
चीन चीन.
And see, have one a cotton, blow it. Bamboo absorb the water than the cotton for you. I have for you for the hair shower from bamboo fiber. After what here, you wear like this. And after you see, I have the button. You can put on the button. Wait.
Oh wow.
You can use good for hair and protect your hair because the bamboo fiber absorb the water. And after what hair, 10 minutes dry hair 90% for you. The water same after the water hair. You can look at here. The bamboo fiber. Bamboo fiber. Good water absorbent for you. Bamboo absorb water very well. After 1 year, bamboo antibacterial. Have the cotton, change the color and bad smell for you. I have for you the soya sauce.
आमच्याकडे नसतं सोया सॉस, तूप वगैरे टाका.
I have for you the towel from the cotton. From cotton, you know, no bleed, no absorb for you. I have this one for you, the bamboo fiber better. More the absorb than the cotton. You see, and we want only the water. No need soap, no need detergent for you. Only the water. And you can use the towel very long time. You can use the 5 months to 7 months for one. Have this one you use for the kitchen, for car, for window, for plant, for anything you want. And similar, I have for you the towel, the absorb water for you, the towel. And you can use long
हे ना उन्हात पण चांगले, थंडीत पण चांगले. ती घालते ते.
वा वा.
इव्हन आपल्याला पण चांगलं. रनिंग मध्ये ड्रायफ्रूट सारखं एक्सरसाइज करतात, एक्सरसाइज करतात.
तेवढीशी पोनी पाहिजे पण.
शेंडी मात्र पाहिजे.
So many color inside. And you can search the YouTube and the In the sun show with you for you.
किती? बापरे.
You can feel warm in the winter, cool in the summer for you. And I give you the CD inside, and you can search the YouTube and the Google. In the sun show to you for you. I have for you Chinese here. And I have for you the bread for the sexy lady. And excuse me, your room, I have for you the honeymoon type. Lady, you can wear and the dress, go to the living. That's one for men. Only this.
<laughs>
Okay.
या बांबू आणि सिल्कच्या आउटलेटला आलोय. त्याच्यातले मी व्हिडिओज टाकेन काय काय आहे, पण अमेझिंग प्रोडक्ट्स आहेत आणि याचे इंटिरियर पण छान आहे. म्हणजे कॉटनपेक्षा बांबू थ्रेड्स कसे छान असतात, ते कसे ॲब्सॉर्बिंग असतात, हे फार छान पद्धतीने सांगितलंय. याचे इंटिरियर पण खूप छान आहे. बघूया आपल्याला जमेल तसं, पण वेळ कमी आहे त्यामुळे आधी आपण शॉपिंगला जाऊ. खूप छान छान गोष्टी आहेत. आता काय घेऊ आणि काय नाही असं झालंय. मी बेसिक हेअर काय म्हणू टॉवेल घेतलाय, दाखवते असा वाला, असं बांधायचं ते न्हायल्यावर. अमेयसाठी ट्रायल चाललेली आहे. असं हे घेतलंय त्याने. जे विंडचीटर वाटतं आपल्याला, पण हे ॲक्च्युली पावसासाठी नाही, उन्हासाठी, सन प्रोटेक्शनसाठी ते आहे. सो हा कलर घेतला, एवढे कलर्स होते पण त्याला हा कलर आवडलाय. वॉटरमेलन आणि लिची टी सिरप आहे हे. Orange and lemon. अशी वेगवेगळ्या प्रकारची टी सिरप्स होती, जे मेडिसिनल प्रॉपर्टीज पण होत्या त्याला आणि ऑर्गॅनिक होतं, खूप व्हरायटी होती. आम्ही घेणार होतो पण समोर मला वाटलं की इकडे आल्यावर ते छान लागेल नाही लागेल म्हणून मी काही टेस्ट नाही केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे व्हिडिओ करायला बंदी होती, पण हे मला माहितीच नव्हतं. त्यामुळे माझा शेवटचा शॉट झाल्यानंतर त्या स्टाफनी येऊन मला थांबवलं, त्यामुळे पुढचं काहीच करू शकले नाही. शॉपिंग झालंय आणि जवळपास अर्ध्याच्या वरती पैसे संपले. स्वस्त आहे स्वस्त आहे म्हणून <laughs> कमी पैसे आणलेले आहेत, पण स्वस्त म्हणजे त्याला आपल्याकडे जर समजा काय म्हणूया की 1000 रुपयाला एखादी वस्तू मिळते तर ती इकडे लाखात मिळते. म्हणजे करन्सी त्यांची कमी असल्यामुळे खूप पैसे द्यावे लागतात. तर स्वस्त वगैरे काही नाही आहे, पण वेगवेगळं काय काय मिळालंय ते घेतलंय. आता थोडेफार पुढचे 4-5 दिवस आहेत, त्याच्यात पैशांचा जुगाड काहीतरी करायला लागणार आहे आणि बघूया. कारण अवीच असतं ना की घे ग, हे पण घे ग, अगे ते पण घे ग, ह्याच्यात आणि देण्या घेण्यात असे खूप पैसे गेले. पण आपल्याकडे खूप छान छान गोष्टी पण जमा झाल्या. सो let's see, बघूया आता. आता आपण त्या आयलंडवर जाणार आहोत. तिथे आपण I hope की फक्त बघायचं असेल, काही शॉपिंग करायचं नसेल. मी तुम्हाला जे म्हटलं की आपण खूप शॉपिंग केलंय पण आपण खूप पैसे दिलेत, तर आता आपण अवीला विचारूया की ह्या 2 दिवसामध्ये त्याने किती खरेदी केली आहे, किती खरेदी केली?
किती खरेदी म्हणजे आजच्या दिवसात बांबूमध्ये 2 दिवसात थांबा थांबा, बांबूची झाली आहे इथे, बांबूची खरेदी झाली आहे 55 लाखाची.
2 दिवसात बांबू नाही.
हां, आणि कालच्या दिवसभरामध्ये एक साधारण 52-53 लाखाची खरेदी झाली. म्हणजे 1 कोटी या घरात 2 दिवसात मॅडमने. हां
पण म्हणजे 1 कोटी कमवलेस तू.
हा, हो माय गॉड, 1 कोटी कमवले कुठले? इथे कामाला सुद्धा 1 कोटी कमवले असते, पण 1 कोटी इथले आहेत. हा, हे 1 कोटी जे म्हणतोय, साधारण 1 कोटी 10 लाख वगैरे म्हणतोय, हे इथले करन्सीमधले 1 कोटी 10 लाख म्हणजे साधारण $400.
म्हणजे किती डॉलर्स? बरं, म्हणजे $100 आता आपल्याकडे राहिले.
$100. आपण $500 घेऊन आलो होतो इथल्या खरेदीसाठी म्हणून.
आता काय खरं नाही, आता पुढे म्हणजे 4 दिवस काहीच नाही बघायचंय, नेत्रसुख फक्त.
आता इंडियन चकली खातो. बघू.
कुठे आलात तुम्ही?
आम्ही आता आलोय बोटीमध्ये आणि या बोटीने आम्ही जाणार आहोत युनिकॉर्न आयलंड. युनिकॉर्न आयलंड खूप मोठं आयलंड आहे इथलं आणि ही रिव्हर जी आहे ती मेकॉंग रिव्हर आहे, मेकॉंग.
हाय काका, कुलकर्णी काका आमचे.
जरा मोठा द्या.
Welcome drink.
Welcome drink, coconut water.
सगळ्यांनी आपापले नारळ वर करा.
कमालीचं गोड असं हे शहाळं आहे, म्हणजे खूपच गोड. आपल्याकडे असं वाटतं की पाणी भरलंय की काय शहाळ्यामध्ये, पण हे फारच गोड आहे.
हो, साखर टाकल्यासारखं गोड आहे.
संपूर्ण व्हिएतनाममध्ये सुखावणाऱ्या जर गोष्टी असतील तर त्या म्हणजे उत्तम फुलझाडं आणि फळझाडं. सॅम्पन राईडला जाण्याच्या आधी आम्हाला असा एक लेमन टी देण्यात आला, हनी लेमन टी.
Bee pollen from the longan flower.
हो,
पोलन आहे पण कसलं?
लंगन फ्लॉवर
Yeah.
म्हणजे काय?
कुठलं फूल ते काही शेवटपर्यंत कळलं नाही.
Pollen from
From the beehive.
आंबट गोड आहे, चांगलं लागतं.
honey coated banana wafer.
लिंबू सरबतासारखं लागतं.
मस्त आहे ते.
छान आहे. म्हणजे आपले येलो वेफर्स असतात ना कळ्याचे, तसंच आहे, फक्त ते मधातले आहेत.
तिथेच सोडली.
Purple purple purple.
Purple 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 असं लगीन दिन पर्पल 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 पल पल.
Wow, छान आहे इकडे. एवढ्या छोट्या झाडाला कसे काय आले तेवढे?
हे पण घ्यायचं तर फणसच आहे ॲक्च्युली. फणसच आहे.
आधी आम्हाला वाटलं दुरियन आहे.
झालं तुझं? घे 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 घे. कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन? आमच्या व्हिडिओमध्ये सांगा बघू.
सांगा.
अमित बोल.
अरे माझं वाटतं, अरे अप्रतिम अप्रतिम जागा, अप्रतिम माणसं आणि अप्रतिम लोकांबरोबर आम्ही इथे फिरतोय.
मग म्हणजे <laughs> ये
Cuộc đời là khi nắng có vòng tay em say giấc mơ, ngày là ngày qua có thêm ngày sương không sầu nhớ. Như là đi thơ. Có những mối tình, có những mối buồn, có những tháng ngày yêu nhau yêu nhau mê say, yêu hết con tim, yêu hết con tim. Sống về sau.
Bye.
In Cambodia.
कंबोडियामध्ये भेटायचं आता. इकडनं आम्ही वाहत कंबोडियाला जाणार आहे असं म्हणणं आहे तिचं. तर आता आम्ही अशी जळ नको तेव्हा पाऊस येतो आता ऊन.
हे घ्या, हे घ्या, हे.
अरे वा, दिली आम्हाला कॅप.
अरे वा,
आता बेटर आहे.
सगळ्यांना दिले, हे घ्या.
वा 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 वा.
अरे वा.
आणि मी गरमीत सुद्धा, उन्हाळा गरम होत असताना सुद्धा जॅकेट घालून आले, कारण मला टॅन नाही व्हायचंय. सो ये हे बघा आमचे मेंबर.
हाय.
आता तू इकडे तिकडे करू नको जास्त, नाही तर आपण खाली जाऊ.
अविनाश याचं काय
कमाल शांत वाटतंय. हो.
युनिकॉर्न आयलंडवरून Mekong delta island.
हरे ताल मिले नदी के जल में, नदी मिले सागर में, सागर मिले कौन से जल में, कोई जाने ना. ओहरे ताल मिले नदी के जल में, होय हा होय हा होय हा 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 हा.
पिंक वाली करवंद. शहनशाह, काय मग ऊन येत आहे तुमच्यावर? हा.
कौन जाएगा उनके जिंदगी.
हा माणूस मागेच बॅग विसरून आलाय स्वतःची आणि त्याला हे माहिती पण नाही आहे. आता थोड्या वेळाने कळेल. म्हणजे मी या व्हॉइस ओव्हर आत्ता करते आहे, त्यावेळेला मलाही माहीत नव्हतं की हा बॅग विसरून आला आहे. अचानक आम्हाला रिअलाईज झालं की अरेच्चा, बॅग कुठे आहे? मग आमच्या येनला आम्ही सांगितलं की अरे अरे, अशी अशी बॅग राहिली आहे. मग तिने सगळं सेटिंग केलं. त्यामुळे हे जे चॉकलेट्स वगैरे बनवण्याचं ठिकाण आहे, जिथे आम्ही पोहोचलो होतो, तिथे काहीच लक्ष लागत नव्हतं. इथे खोबऱ्यापासून अनेक वेगवेगळी चॉकलेट्स बनवली गेली आणि त्याची प्रात्यक्षिकंसुद्धा केली गेली. त्यातली काही काही चॉकलेट्स आम्ही घेतली, छान होती, पण लक्ष मात्र काही लागत नव्हतं, कारण लक्ष सगळं बॅगेत होतं. आम्ही लंचला आलो तरीसुद्धा बॅग काही मिळाली नव्हती. लंचनंतर ती मिळणार आहे, ती सापडली आहे असं सांगितल्यानंतर लंच व्यवस्थित झालं.
गाजर.
ही नारळाच्या दुधातली खीर आहे आणि त्याच्यात बीन्स आहेत. आता ते चमचा आला की आपण ढवळून बघूया नक्की काय आहे ते. अगं बाई, काय काय वेगळंच आहे. पिवळं काय आहे?
भोपळा.
हे पिवळं रताळं होतं.
अशी ही काहीतरी खीर आहे. सब्जासारखं काहीतरी दिसतंय. नारळाचं दूध, साबुदाणा आहे की सब्जा आहे?
अरे, त्याची काहीतरी वेगळीच फ्रुट्स आहेत, ती आहेत, काहीतरी आहे. आपण खाऊन बघूया कशी आहे. वा वा, रताळ्याची खीर आहे नारळाच्या दुधात. साबुदाणाच आहे पण ठीक आहे, रताळ्याची खीर.
Question of faith. Question of faith.
त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांनी ते ठेवला.
येता येता आम्ही ह्या पॅगोडाला थांबलो होतो. इथे खूप अवाढव्य आणि सुंदर अशा मूर्त्या होत्या. त्याचा मांडीवर आहे हात. <laughs> मस्त. नको नको.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Nabi. Happy birthday to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you.
तर अशा रीतीने आजचा दिवस संपला आहे. मोबाईलची बॅटरी काही राहत नाही, त्यामुळे साधारण संध्याकाळनंतरचे शॉर्ट्स एकतर अवीच्या फोनवर घ्यायला लागत आहेत किंवा मग ते मिळतच नाही आहेत. तर आम्ही एका आयलंडवरनं दुसऱ्या आयलंडवर त्या संपन्न राईडनी गेलो आणि त्याच्यानंतर त्या विलेजमध्ये जेवलो आपण, त्याचे शॉर्ट्स पण आहेत. त्यानंतर मग निघून डायरेक्टली आम्ही इकडे आलो हॉटेलवर आणि हॉटेलच्या खालीच तो बाजार आहे जिथे खूप छान छान छोट्या छोट्या गोष्टी मिळतात, बॅग्स चांगल्या मिळतात. मी जुडा पिन्स घेतल्या खूप वाल्या आणि काय घेतलं बरं, एक बॅग घेतली क्रोशे टाईप. असं काय काय छोटं छोटं शॉपिंग केलं आणि मग जेवलो. फारच उत्तम जेवण होतं. आज सगळा साऊथ इंडियन मेन्यू होता आणि आमच्याकडे दोघांची म्हणजे एका कपलची ॲनिव्हर्सरी होती, बर्थडे होता, त्यामुळे केकसुद्धा कापला, फ्रेश फ्रूट केक कापला आणि असं काय काय छोटं छोटं छान छान मजा मजा केली आज. ओव्हरऑल आजचा दिवस खूप हॅपनिंग आणि छान होता. आता लवकरात लवकर एवढ्यासाठी झोपायचं आहे कारण उद्या सकाळी 6 वाजता रेडी होऊन खाली जायचं आहे ब्रेकफास्टसाठी. त्याच्यानंतर आम्ही एअरपोर्टला जाणार आहोत आणि तिकडनं दुसऱ्या डेस्टिनेशनला जाणार आहोत. आता त्याची नावं मी तिकडे गेल्यानंतरच तुम्हाला सांगेन. सो आत्तापर्यंत मी दोन्ही दिवसाचा सक्सेसफुली व्लॉग केला आहे. उद्याचा माहिती नाही, मी प्रयत्न तर करणारच आहे प्रत्येक दिवसाचा व्लॉग करण्याचा, पण let see कसं काय होतं आहे. सो आता थांबते, भेटते लवकरच, म्हणजे उद्या सकाळीच. तर तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Good night, bye.